नमस्कार, मी अयोध्या अशोकराव केंद्रे, माजी सभापती अहमदपूर. आजच्या जे चालू घडामोडीमध्ये जे महिलावर अत्याचार होतात होत आहेत त्यावर शासनाने कडक कारवाई करावी. कारण आतापर्यंत जे गुन्हे झाले ते दोन चार महिने तो गुन्हेगार जेलमध्ये जातो आणि परत येतो. परत येऊन आपल्या मित्रांना सांगतो की मी दोन चार महिने मी राहिलो आणि परत आलो. कारण ते मित्र त्याचे कोण असतात? चार दोनच असतात. कारण माझ्या भारत देशामध्ये ही संताची भूमी आहे आणि सर्वजणच माझी एक बहीण आहे, आई आहे, मुलगी आहे या नजरेने पाहतो. पण चार दोन जे असतील गुन्हेगार, जे नराधम, तर त्यांना ते प्रोत्साहन मिळतं की त्यांनी जाऊन सांगतात की मी या ठिकाणी गेलो, माझं असं झालं आणि परत मी जेलमधून वापस आलो, माझ्यावर काय झालं. तर ती कारवाई आता माझे सरकार सरकारला प्रशासनाला हीच विनंती आहे की आपण हा महिलावरला जे अत्याचार होत आहे तो संर म्हणजे त्यांचं संरक्षण करण्यासाठी नुसतंच त्यांना गुन्हे दाखल करून हे करू नये. कारण त्यांना एकतर जन्मठेप दिली तरी आमच्या सरकारला परत त्याच्याबद्दलही खूप हे त्रास होणार आहे. कारण एवढे गुन्हे करणारे जर जन्म जेलमध्येच ठेवले तर त्याच्यासाठी आणखीन पुन्हा त्रास होईल. त्याच्यासाठी एकतर ते जो परिवार आहे, ज्या माझ्या माता भगिनीवर गुन्हे होतात तो जो परिवार आहे या परिवाराला त्यांच्यासमोर त्या परिवाराच्या गोळी झाडावी किंवा त्याला फाशीची शिक्षा द्यावी, तेव्हा त्या कुठंतरी त्यांच्या घराण्याला म्हणा आमच्यासारख्या महिलांना समाधान वाटेल की ह्या नराधमाने हा अत्याचार केल्यामुळे, अन्याय केल्यामुळे माझ्या महिलेवर, माझ्या बहिणीवर, माझ्या आईवर, तर तो कुठेतरी तो म्हणजे त्याला एक वेगळा त्यांच्या मनाला मानसिक समाधान वाटेल. दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या महिलांसाठी सरकारी वकील नेम नेमण्यात यावा आणि महिलांसाठी टोल फ्री नंबर सुरू असावा. कारण जेव्हा महिला कुठेतरी संकटात असते त्या टायमाला तिने त्या नंबरला फोन केला तात्काळ तिची सुविधा होईल आणि त्या ठिकाणी जाऊन तिची म्हणजे सुरक्षा होईल आणि तिला कुठंतरी माझं कोणीतरी आहे असा तिला तिच्या मनामध्ये विचारून ती कुठंतरी माझा पाठीराखा कोणीतरी आहे म्हणून ती त्या विश्वासाने राहू शकते. दुसरी गोष्ट, महिलांसाठी स्पेशल मंत्री नेमावा. कारण जे अन्याय झाला ती तात्काळ त्यांच्या समोर जाऊन लवकरात लवकर मांडणी करून तो म्हणजे पाठपुरावा करून आपण त्याचे कामं करू शकतो. आणि तिसरी गोष्ट, कारण ही शहरामध्येच नाही तर गाव पातळीवर सुद्धा म्हणजे हे गुन्हे होतातच, असे नराधम आहेतच. तर त्याच्यासाठी आपण गाव पातळी ते देश पातळीपर्यंत महिलांसाठी महिलांसाठी एक कक्ष उभारण्यात यावा ही आमची सरकारला हात जोडून विनंती आहे. आणि माझ्या महिलांसाठी हे करायलाच पाहिजे, कारण आताची महिला हे पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करते, ती पुरुषापेक्षा शिकण्या शिकण्यासाठी जे- म्हणजे हुशार आहे आणि माझ्या माता भगिनीमध्ये सहनशीलता आहे, समाधानी आहे. माझी माता भगिनी जी अवस्था आहे त्याच्यामध्ये माता माता भगिनी ते प्रत्येक क्षेत्रामध्ये असेल, तिचे ते काही संकट आलं, कोणतं टेन्शन आलं, ती सहन करण्यास तिच्यामध्ये ताकद आहे. आणि ही माता भगिनीला सांभाळण्यासाठी माझ्या सरकारला बार बार हात जोडून विनंती आम्ही सगळ्या महिला करतो. माझ्या सर्व महिलांसाठी, महिलांकडून मी आपल्याला हात जोडून विनंती करते की या प्रशासनाने कडक कारवाई करावी आणि गोळी घालावी किंवा त्याला फाशीची शिक्षा यावी, हीच आमच्याकडून सरकारला विनंती आहे. ही संताची भूमी आहे, भारत देश म्हणजे आपला, तर हे आपण केलंच पाहिजे. आमचे हात जोडून विनंती आहे.